असं डोक्यावर वजन यायला लागतं बघा आणि गाडी पण चालू लागते. कसं आहे आत भरी गावचं कोण कोण गावाला कोण कर कमेंट करून सांगा लवकर. अशी कामं करतं बघा. बरोबर. आणि चला नेतो खाली पहिलं.
नक्की रविवार आहे का?
हां, रविवार आहे.
नाना मगाशी म्हणत होते उद्या जाणार आहे.
युवराज, आम्ही सगळे रविवार जाणार आहे.
द्यायला लागते त्याला. त्याला देणार 250 रुपये.
पैसे देणार की त्याला? आता गावात भरलेल्या गाडीत जाऊया.
250 रुपये देणारच नाही मी त्याला.
घरी आंघोळ. आमचा दिवस बघा आजचा, आज्याचा, माझा, तिथं गाडी लावली त्यांचा. काय आहे हे, पहिल्यांदा माणूस काम करते. कसं आहे, कसं वाटते बाळा?
दररोजच करतोय पहिल्यांदा.
पहिल्यांदा करते काम आणि दररोजचं करते. हे आमचं आजोळ आहे. हे मम्मीचं गाव, मावशीचं गाव, आजीचं गाव, सेकंड आजीचं गाव, सगळी इथलीच आहेत. आता काय बोलायचं, चला नंतर दाखवतो तुम्हाला सगळी. असं डोक्यावर वजन यायला लागतं बघा आणि गाडी पण चालू लागते. कसं आहे आत भरी गावचं कोण कोण गावाला कोण कर कमेंट करून सांगा लवकर. अशी कामं करतं बघा. बरोबर. आणि चला नेतो खाली पहिलं. म्हशींचा चारा, गाईचा चारा. कोण म्हशीचा चारा, गाईचा चारा.
म्हशींचा नाही, म्हशींचा.
एकच म्हस आहे ना आपल्या घरात आता. मग काय कुठलं का? हां.
गॅस संपलाय ना.
एवढंच बा झालं खाऊ दे.
ऋषिकेश भाई.
बे फायनल मित्रांनो तयार झाले बघा. आपला आरसा जरा नीट नाही आहे. दिसतोय कसं सांगा कमेंट करून. काय दिसतोय? मस्त दिसतोय ना? कमेंट करून सांगा मित्रांनो. चला पूजा आज रेडी झाली. आज पूजा रेडी झाली मस्त पैकी बघा. असा लुक आपला आहे. भाऊ कुठे आहेत आमचे?
हे बाबू सांगा तुझं करा तुझ्या बाजू त्याला.
होईल.
हो, बाजू दे मग सांग.
टाइम लागायचा नाही.
ग्रेव्ही आहे नाही.
मी पण बंद केलं ना आता घे.
चालू आहे.
घेऊ बघू ना.
चालू आहे.
हो friend, अरे तेच की. आणि ह्या पद्धतीने आम्ही भाजी बनवत आहोत. आणि हॅलो फ्रेंड, काय हॅलो.
थोडं बोल, थोडं बोल. तुमचं भाषण चांगलं आहे आमच्यापेक्षा.
नाही नाही.
आणि आमच्यापेक्षा तुमचं भाषण चांगलं आहे. हे मध्ये बसलेले इथं खाली बघा.
हे सगळे ज्येष्ठ मंडळी.
ज्येष्ठ मंडळी आमचे कार्यकर्ते उभ्या ते.
तिकडे अतिज्येष्ठ मंडळी.
कष्टाळू मंडळी.
पनीर
<laughs>
काय असणार आहे?
येत असेल नारायणाचे पूजन केले, त्या काळी त्याचे आपले द्रव्य आपले जर बोले ते द्रव्याचा पुष्कळ खर्च केले, जसे डोंगरात प्रत झाला. त्याने प्रत्येक पौर्णिमेला संक्रांतीला या दिवशी नारायणाच्या पूजेचे निश्चय करून आपल्या आमरण चालता तसा चालविला. जेणेकरून हे लोके त्या सौख्य प्राप्त अत्यंत कालांतर सत्य देवाकडे प्रत्यय झाला. संगारे वाकडे 17 चौथा अध्याय पूर्ण झाला. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ध्यान पंढरीनाथ महाराज, श्री माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, बाळूमामाच्या अंगाला सदानंदाचा त्रिकूट नमः. सूत म्हणता मुनी श्रेष्ठ, आणखी एक इतिहास प्रसादाचा परित्यागापासून असाच आणखी एक भयंकर प्रकार झाला.
नक्की रविवार आहे?
हा, रविवार आहे.
नाना मगाशी म्हणत होते उद्या जाणार आहे.
रविवार आम्ही सगळे रविवार जाणार आहे.